श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकतात किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आणि एक तुळशीचं पत्र टाकायचं. तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचं आहे आणि आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेले ते पिंपळ वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला आपला उजवा हात जो आहे तो पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्यांचे स्वतःचे रूप असल्याचे सांगितले आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये आपल्या पितरांचा आणि शनिदेवाचा वास असतो. पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे पितृदोष तसेच ग्रहदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने या जगात केलेले सर्व पाप नष्ट होतात. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा स्थितीमध्ये जो व्यक्ती पिंपळ झाडाची पूजा करतो त्या भक्ताला धन, स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी पिंपळाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. पण एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाची पानंही तोडली जात नाही, म्हणून झाडाखाली खडून पडलेलं पान असेल, अगदी पिवळं झालेलं असेल तरीही ते आणलं तर चालेल. पण आता काही कारणास्तव तुम्हाला पान नाहीच भेटलं तर सर्वप्रथम आपल्याला पिंपळ वृक्षाची क्षमा मागून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण कोणत्या इच्छापूर्तीकरता हे पान तोडत आहेत ते तिथे बोलायचं आणि मग आपल्याला एक पान तोडायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन घ्या किंवा कुंकू घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छा जी आहे ती थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा तुमच्या इतर पण कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला अगदी थोडक्यात पिंपळाच्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला या कुंकवाने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू आणि थोड्याशा अक्षदा ह्या अर्पण करून घ्यायच्या आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या समोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या पानाला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा करायची आहे. हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. त्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता हे पान पुन्हा आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे. जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला त्यांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला हे पान तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ.
आता तुमच्या इकडे नदी असेल, समुद्र असेल तर तिथे आपल्याला हे पान घेऊन जायचं आणि आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या पानावर लिहिली ती इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये हे जे पान आहे आपल्याला प्रवाहित करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.